कॉपर वायर चोरी प्रकरण उघडकीस, स्थानिक गुन्हे शाखेची मोठी कामगिरी. नंदुरबार तालुका पोलीस ठाणे हद्दीत सुझलॉन टॉवरमधील कॉपर केबल चोरी प्रकरणाचा अखेर पर्दाफाश. दरम्यान दहा नोव्हेंबर ते एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसच्या काळात अकराळे, ठाणेपाडा, आखातवाडे, गंगापूर, नवागाव, इंद्रीहट्टी परिसरातील सुझलॉन टॉवरमधून धारदार हत्यारानं कॉपर केबल कापून चोरी करण्यात आली होती. या प्रकरणी गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौदा ऑब्लिक दोन हजार पंचवीस, भारतीय दंडविधान कलम तीनशे तीन दोन प्रमाणे गुन्हा दाखल होता. स्थानिक गुन्हे शाखेकडे समांतर तपास सुरू असताना पोलीस निरीक्षक हेमंत पाटील यांना आरोपींबाबत गुप्त माहिती मिळाली. त्यानुसार तात्काळ पथक रवाना करण्यात आलं. छापा टाकताच मुख्य आरोपी अटक. तलवाडी इथं संशयित रोहित सुभाष ठाकरे वय तीस हा सापडला. चौकशीत त्यांनी गुन्ह्याची कबुली देत साथीदाराचं नाव सांगितलं. यानंतर नवागाव इंद्री इंद्रीहट्टी येथून दुसरा आरोपी युवराज मोहन भिल वय तीस यासही ताब्यात घेण्यात आलं. आरोपींची कबुली, चोरी केलेला माल झाडाझुडपात लपवलेला होता. दोन्ही आरोपींनी चोरीची कॉपर केबल नंदुरबार दोंडाईचा रोडवरील रजाळे फाटा परिसरातील झाडाझुडपात लपवून ठेवले असल्याचे सांगितलं. पथकानं त्वरित कारवाई करत एक लाख एकवीस हजार सहाशे रुपये किमतीची तब्बल एकशे बावन्न किलो सुझलॉन कॉपर वायर हस्तगत केली. ही यशस्वी कारवाई खालील अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली झाली. पोलीस अधीक्षक श्री श्रवण दत्त यस, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आशित कांबळे. कारवाई करणारे स्थानिक गुन्हे शाखेचे अधिकारी व पथक: पोलीस निरीक्षक हेमंत पाटील, उपनिरीक्षक मुकेश पवार, श्री विकास गुंजाळ, हेड कॉन्स्टेबल दिनेश चेत्ते, मुकेश तावडे, विशाल नागरे, मोहन ढमढेरे, सचिन वसावे, नितीन गांगुर्डे, police constable Abhay Rajput, Rajendra Katke. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी योगेश पवार, नंदुरबार.